हाय सगळ्यांना. बघा, आता वाजले 5:45 वाजत आले, येऊन राहिले आणि माझं अजून स्वयंपाकच व्हायचं आहे. तर बघा, आणि वाटत असेल की एवढ्या लवकर कशाला स्वयंपाक करत आहे, तर साहिलला जायचं आहे फिरायला आणि माझी तब्येत पण बरी नाही आहे. आज मी घरीच आहे, सर्दी झाली आहे मला. आणि बघा, इथे आलूचा भरीत करत आहे. कांदा मांडला आहे तळायला, इथे खूप वरण लावलं आहे आणि ह्या इथे दूध ठेवलं आहे आटवायला. तर आता मी हे स्वयंपाक, साहिल आता जेवण करून जाईल, त्याच्यासाठी टिफिन वगैरे तर नेणारच नाही आहे, तो जेवण करून जाणार आहे. तर मी आता पटापटा पटापटा स्वयंपाक करते फक्त. झालं, वरणही शिजत आलेलंच आहे, भरीत पण, हे कांदे पण छान सॉफ्ट झालेले आहे आणि हे आलू टाकायचे आहेत भरीतमध्ये आणि पटकन पोळ्या वगैरे टाकते आणि त्याला जेवायचं देते. वेळ आहे अजून 1 तास वेळ आहे जायला. 1 तास नाही, आता 5:45 वाजले ना, किती वाजता? 6:30ला जाणार आहे ना तो, तरी वेळ आहे अर्धा पाऊण तास, पाऊण तास वेळ आहे आपल्याकडे, भरपूर वेळ आहे. तोपर्यंत मी आता पोळ्या वगैरे टाकून घेते. तर पाहू आता नंतर. तर बघा, इथे पाण्याचा आभाळ आभाळ आलेला आहे. इथे टाईम बघा किती वाजलेला आहे, 5:45 वाजाचेच आहे. हे बघा किती झाले आहे, 5:50 झाले. 5:45 म्हणजे ती समोर आहे 10 मिनिटांनी. तर आता रिअलमध्ये तुम्हाला टाईम दाखवला लाईव्हमध्ये. बघा, आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि इथे साहिलचं जेवण चालू आहे. आणि आता वाजले 6:15 वाजले आणि साहिलला वेळ होत आहे. तुम्हाला दाखवते टाईम. मग बघा, इथे 6:15 वाजून गेले आहे आणि याचं जेवण चालू आहे. स्वयंपाक पण झालेला आहे माझं. बघा, वट्ट्यावर तसंच ठेवलं आहे मी राडा पसारा. आता भांडे वगैरे घासायचे, पूर्ण वट्टा साफ करते आता मी. चहा वगैरे मांडला आहे थोडासा मी प्यायला, बरं नाही वाटत आहे, थोडासा चहा मांडला, चहा पिऊन घेते आता मी. तर चला या तुम्ही प्यायला. हळूहळू जेवण कर साहिल. ए पोरा, जेवण हळू कर म्हटलं, आरामात जेवण कर, घाई नको. तर चला, आता साहिल वगैरे जेवण करते आणि मी पण चहा पिते. साहिलची आंघोळ वगैरे झाली, सर्व झालं.
नको. जेवण त्याचं थोडंसं काम होतं ते केलं, आंघोळ वगैरे झाली. आता ते जेवण, जेवण झालं की लगेच निघणार आहे. तर चला भेटू मग. साहिलचं जेवण पण झालं आणि ते बॅगमध्ये काय घ्यायचं आहे तर भरत पण आहे त्याच्यात. काय करत आहे रे तू? काय भर झालं नाही का तुझं? साबण नेत आहे? ने साबण ने. बरोबर कर, व्यवस्थित जा बापा, व्यवस्थित जाशील.
चार्जर.
चार्जर घे. हा चार्जर आहे इथे. Happy journey.
Thank you.
चला बघा आता साहिल चालला, आता त्याची बॅग झाली पॅकिंग, आता रिक्षा बघायला चालला तो. का आहे आता बाकी? झालं ना? औषध वगैरे घेतले, पंप वगैरे घेतला, गोळी वगैरे? हां, तर आता का विसरलाय तू? हां, बघून घे एक वेळा. चला आता साहिल जाते आता रिक्षा बघायला. व्यवस्थित जाशील बाळा.
गोळी टाक.
टाकले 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 टाकले, त्याने टाकली आहे ना. मस्ती गिस्ती किन काही करायचं नाही, नदीवर गिन पोहायला जायचं नाही. लॉक घेतलाय तू ना? बघा आता साहिल चालला रिक्षा बघायला, घाईच खूप त्याला आता जायचे. आलेला आहे. मिळाला? हा ठीक आहे. किती मध्ये? देवाचे पाया वगैरे पड. ए मस्ती करायची नाही. काय झालं?
बाय येतो.
Bye bye. येतो. चल, चालला तू आता.
पाय लागणार आहे बहिणीचे.
बहिणीचे लागते का?
नाही तर का?
नाही राहू दे, मी येतो. मी येतो. बाय येतो. लढू नको.
Bye bye bye.
आरामात राहा.
येशील आता.
थांब, मी सोप थांब जातो.
सोप इम्पॉर्टंट आहे याची, कलरवाली सोप. बा बा, अरे एवढी मोठी बरं कोण खाते? एक काम कर, घेऊन जा एका डब्बीत ना, तो डब्बा घेऊन जाते तरी खाशील असाच.
हा? बाय.
ते थैली नुसते बॉटलसाठी बिनफुकट घेतली, त्याच्यातच टाकलीस ते बॉटल. फालतू बॉटलसाठी एवढी मोठी थैली लोंबकत आहे. चलो बाय बाय.
Bye bye. व्यवस्थित जाशील ना? हां चला बाय. गेला साहिल आता. हा.
तो 2-3 दिवसासाठी गेला तर तो रडत आहे ना, मला हॉस्टेलमध्ये जा म्हणते, मग किती रडते.
ए, काही पण फेकू नको.
मग ते जिवंत पण राहणं मुश्किल होऊन जाईल.
एवढी फेकू नको.
तो गेला तर रडत आहे.
ए, एवढी कशाला फेकत आहे ग तू?
आणि मी शिकायला जाणार आहे.
हो हो, बस लॉक ना.
दिल्लीला शिकायला जाणार आहे मग किती.
कसं वाटते तुला?
मग कसं वाटणार आहे, चांगलं वाटते, कारण की तो होता तर डोक्याला ताप होता नुसता मारे. तुला तर चांगलं राहते. आठवण येत आहे.
आता येईन ना का जाणार आहे का आता?
मग येईन ना, येईन म्हणजे शनिवारला येईन.
चला, आता माझ्या वट्ट्यावर पूर्ण पसारा आहे, तो पूर्ण साफ आवरून घेते आता. 6:30 वाजले आता.
स्वयंपाक रेडीच आहे, फक्त भांडे घासायचे आहे.
हां, भांड्या घासायचे, वट्टा साफ वगैरे गॅसवर
आम्ही दोघी स्वयंपाक करू लागलो, पटापट झाला.
आता करून घेते ते.
बरं नाही आहे तुला, आराम कर.
बघा, माझा वट्टा पण पूर्ण साफ झालेला आहे. बघा, भांडे पण घासून घेतले आणि ह्या शेंगा मोडायच्या आता, गवाराच्या शेंगा. आता ह्या मोडून घेते आता उद्यासाठी. आता खालीच बसली आहे तर काय करायचं म्हटलं, खाली पिली तर शेंगा मोडून घेते आता. आता किचनचं काम झालेलं आहे, लाईट करते बंद. आरची बसलेली आहे इथे. साहिलचा फोन आला होता. कधी नाही, तेव्हा साहिलचाच फोन आला होता की गाडी भेटली म्हणून, बसलो म्हणे गाडीवर. आता उद्या सकाळी तो पोहोचेल. आता ह्या त्या दिवशीच्या शेंगा आहेत ह्या थोड्याशा आणि हे आणल्या, एवढी तर शेंगा काही लागणार नाही. इथून आपल्याला तोडून एवढी ठेवीन आणि अर्धी शेंगा करायची, अर्धी नंतर.
त्या दिवशी बरोबर येते ते मग.
हां, तर हेच तर आणि नंतर ते एकत्र करेन.
तो नाही आहे दादा मस्त.
कारली आहेत, फणस आहे.
आता मस्त तो नाही तर भाजी करा आता.
मग पडली आहे तर काय करायचं?
1.5 दिवसाच्या दिसत.
आता वाजले 7, 7 नाही, 7:15 वाजले आता. चला तर आता हे तोडणं करून घेते शेंगा वगैरे. बघू आता.